करना चाहूंगी कीर्ति संतोषराव रावेकर, महाराष्ट्र के वर्धा जिले से, महाराष्ट्र के वर्धा जिले से दर्जी, टेलर का काम करती है। महाराष्ट्र जो कि समाज सुधारकों की, स्वतंत्र सेनाओं की भूमि पहचानी जाती है, इसके
PM Vishwakarma योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वर्ध्यात होते. स्वावलंबी मैदानात विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त इथे कार्यक्रम घेण्यात आला. त्याच ठिकाणी देशातील जवळपास 18 विश्वकर्मांना या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आले, त्यांना धनादेश व किट देण्यात आले. त्याचपैकी आपल्या वर्धा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील एकमेव अशा कीर्तिताई रावेकर जी आपल्यासोबत आहे. त्यांना आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज धनादेश देण्यात आला. आपल्यासोबत ते बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, आज मोदीजींच्या हस्ते तुम्हाला धनादेश देण्यात आला, काय भावना होती, काय सांगाल?
मला खूप छान वाटत आहे आणि म्हणजे विश्वकर्मा योजनेतून मला जे 1 लाखाचा धनादेशचा चेक मिळाला तर मला खूप छान वाटत आहे आणि मला घर पोचता किट पण येणार आहे ते पण सांगितलं आहे आणि उत्साह खूप वाटत आहे का मी आज स्टेजवर मोदीसोबत भेटली म्हणून.
ची भेट झाली आहे, आपण स्टेजवर होतात, काय तुम्हाला आनंद आहे, काय भावना?
खूप आनंद वाटत आहे, खूप भावना वाटत आहे, सांगू नाही शकत मी एवढी.
नक्कीच आपल्याला हा चेक मिळाला आहे. कशासाठी हा चेक होता आणि कशासाठी आपल्याला ते त्या ठिकाणी निवडला गेला?
मला टेलरिंग कामासाठी निवडलेला गेलेला आहे आणि हा धनादेश माझा व्यवसाय वाढवण्यासाठी मला मिळाला आहे.
यामधून आपल्याला काय फायदा होईल?
हा होईल ना, काही ना काही फायदा होईल. त्याच वेळेस बिझनेस जेव्हा चालू करू तेव्हाच काही ना काही फायदा होईल ना.
नक्कीच या विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून अनेकांना फायदा होत असल्याचं या ठिकाणी रावेकर ताईंनी सांगितलेलं आहे. त्यांना मोदींजीची भेट झालेली आहे, त्याकरिता त्या आनंदित आहे. आता या प्रकारे अनेकांना याचा फायदा कशा प्रकारे पुढे होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.